नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की धान बोनस हा 15 जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांना हा अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तरी धान बोनस हा कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि धान बोनस हा कसा मिळणार आहे त्याबद्दल आपण आता माहिती जाणून घेऊया. चला तर मग आपण आता बघूया GR. राज्यातील धान उत्पादन शेतकऱ्यांसाठी सन 2024साठी हेक्टरी 20,000 रुपयाचा बोनस जाहीर करण्यात आला आहे. हा बोनस जाहीर होऊनही बऱ्याच काळापर्यंत याचा अधिकृत GR government काढण्यात आलेला नव्हता. मात्र कालांतराने तो GR काढण्यात आला असून राज्यातील शेतकऱ्यांना 2 हेक्टरीपर्यंत 20,000 रुपये म्हणजेच जास्तीत जास्त 40,000 रुपये बोनस देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी 900 कोटी रुपयाचा निधी तरतूद करण्यात आलेली आहे. तर आता यासाठी 900 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. महत्त्वाचे मुद्दे: बोनस जाहीर करताना आणि वाटप करताना केवळ अशाच शेतकऱ्यांना मंजुरी देण्यात आली आहे ज्यांनी धानाची हमीभावात विक्रीसाठी नोंदणी केलेली आहे. त्यामुळे जरी त्यांची धानाची विक्री झाली नसेल तरी त्यांना बोनस मिळण्याची शक्यता आहे. बोनस मिळण्यासाठी मुदतवाढ देण्यात आल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. तर बघा, ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे अशा शेतकऱ्यांना हा धान उत्पादनाचा बोनस मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं धान उत्पादन हे विक्रीसुद्धा झालेले नाही त्या शेतकऱ्यांनासुद्धा मिळण्याची शक्यता आहे. तपासणी आणि गैरव्यवहार. बोनस वाटपात काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतले आहेत आणि गैरव्यवहाराच्या बाबतीत निदर्शनास आणले आहे. शासनाने या गैरव्यवहारावर गंभीर पावले उचलली असून नोंदणीची फेरपडताळणी करण्याचे आदेश दिले आहेत. मोठ्या प्रमाणात बोगस लाभार्थी ओळखले गेले असून त्यांना यादीतून वगळले गेले आहे. योग्य शेतकऱ्यांच्या नोंदणीची पूर्ण तपासणी करूनच बोनस वाटप केला जाणार आहे, अशीही माहिती आलेली आहे. बोनस वाटपात विलंब. ज्या खरी शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे त्यांना बोनस मिळण्याबाबत विलंब झाला आहे. कारण या तपासणीत बोगस लाभार्थी आढळून आले आहेत. शेतकऱ्यांनी वारंवार लोकप्रतिनिधींना याबाबत विचारले आहे. ताज्या अपडेट्स. आता वित्तमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून पुढील 7 दिवसात धानाचा बोनस वितरित होणार आहे. म्हणजेच लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा रक्कम जमा होणार आहे. 15 जूनपूर्वी बोनस वितरण पूर्ण होण्याची शक्यता आहे. वित्त विभागाने 900 कोटी रुपयांचा निधी मंजूर आणि वितरणासाठी मंजुरी दिली आहे.
बोगस लाभार्थी आणि जिल्हे. बोगस लाभार्थी मुख्यतः नाशिक, गडचिरोली, भंडारा, गोंदिया जिल्ह्यांमध्ये आढळले आहेत. त्यामुळे धन बोनस वितरणात विलंब झाला आहे. अशा शेतकऱ्यांमुळे हा धन बोनसची चौकशी करूनच हा बोनस वाटण्यात येणार आहे. त्यामुळे धन बोनस हा वितरणास विलंब लागत आहे. तर अशाच ज्या शेतकऱ्यांनी खोटी नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना यामधून वगळण्यात येणार आहे, अशी माहिती आता समोर येत आहे. त्यामुळे धन बोनस हे वितरणास विलंब होत आहे. निष्कर्ष: अखेर धानाचा बोनस खऱ्या आणि नोंदणीकृत शेतकऱ्यांना मिळणार आहे. पुढील आठवड्यात बोनस वितरण सुरू होईल आणि 15 जूनपूर्वी हे वितरण पूर्ण होईल, अशी माहिती मिळाली आहे. बोगस लाभार्थी आढळून त्यांना यादीतून वगळण्यात आले आहे. त्यामुळे योग्य शेतकऱ्यांना लवकरच हा बोनस मिळणार आहे, अशी माहिती या GRमध्ये दिलेली आहे. तरी धानाचा जे शेतकरी पेरणी करत असतील अशा शेतकऱ्यांना आणि योग्य शेतकऱ्यांनाच हा बोनस वितरित करणार आहे. तर 15 जूनपासून हा बोनस वाटपास सुरुवात होणार आहे, अशी अधिकृत माहिती आलेली आहे. तरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.